जिल्ह्यातील 37 ग्राहकांची बँक खाती भाड्याने घेऊन त्यांचा वापर सायबर फसवणुकीकरता होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पोलिसांनी जैब जावेद शेख, वय 22, राहणार Meera housing society, Omkar apartment, plot क्रमांक 6, टिंबर एरिया, सांगली यास जेरबंद केले. त्याच्याकडून विविध ग्राहकांची 34 डेबिट कार्ड आणि 27 मोबाईल सिम कार्ड तसेच 6 मोबाईल आणि 4 चाकी असा 11,05,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. मागील काही महिन्यांपासून सायबर गुन्ह्यात वाढ झाली. म्यूल अकाउंट हा नवा प्रकार अस्तित्वात आलाय. यामध्ये सायबर चोरटे विविध व्यक्तींची बँक खाती काही कालावधीकरता भाड्याने घेतात. याकरिता प्रत्येक महिन्याला त्यांना ठराविक रक्कम देण्यात येते. भाड्याने घेतलेल्या बँक खात्यामार्फत सायबर फसवणुकीतून मिळवलेले पैसे नेट बँकिंगच्या माध्यमातून विविध खात्यात पाठवितात, तसेच रोख स्वरूपात काढतात किंवा खात्यातील पैशाचा क्रिप्टो करन्सीमध्ये रूपांतर करतात. जिल्ह्यात या प्रकारची काही बँक खाती भाड्याने दिलेत का याबाबत सायबर पोलीस ठाण्याकडून शोध मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये संशयित जैब जावेद शेख हा त्याच्या साथीदारांच्या मदतीने सांगली तसेच इतर विविध ठिकाणी असणाऱ्या बँकांमध्ये काही ग्राहकांची बँक खात्याच्या माध्यमातून व्यवहार करीत असल्याचे निदर्शनास आले. संशयावरून पोलिसांनी संशयित शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केले. त्यावेळी त्याच्याकडे 37 डेबिट कार्ड आणि 27 मोबाईल सिम कार्ड आढळून आलेत. या बँक खात्याचा वापर ऑनलाईन सायबर फसवणुकीसाठी करण्यात येत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यानुसार त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काही व्यक्तींचे म्यूल अकाउंट्स किंवा भाडेतत्वावर ज्याला म्हणू आपण असे काही बँकेचे अकाउंट्स काढण्यात आले. या अकाउंट्सचा, बँक खात्यांचा गैरवापर पण करण्यात आला. आपण आता आजच त्याच्यावर कारवाई करतोय, गुन्हाही दाखल होणार आहे आता. तर त्यानुसार जो संशयित इसम आहे त्याच्याकडून जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणावरून म्यूल अकाउंट्स तयार करण्यात आली. ही अकाउंट्स बाहेर पाठवण्यात आली. या अकाउंट्सवर बेकायदेशीर पद्धतीनं बरेच मोठ्या प्रमाणात रकमा पण आलेल्या आहेत. गुन्ह्याच्या तपासामध्ये याचे सर्व डिटेल्स घेण्यात येतील, पुरावे त्याप्रमाणे घेण्यात येतील. पण ज्या पद्धतीनं अतिशय कमी कालावधीमध्ये या बँक खात्यांवर रकमांची उलाढाल झालेली आहे त्याच्यावरून हा प्रकार पूर्णतः संशयित आहे. जेव्हा संशयित इसमाला आम्ही ताब्यात घेतलं त्याच्याकडून काही बँक खात्याची बँक अकाउंट पण आम्हाला मिळाले, पासबुक, डेबिट कार्ड आणि मोबाईल असा मुद्देमाल सध्या आपण जप्त करतोय, त्याच्यावर गुन्हा दाखल करतोय. पण जेव्हा तपास हा पुढे जाईल आणखीनही बऱ्याच गोष्टी आमच्या निदर्शनास येतील. तर आपल्या माध्यमातून मी परत सर्व सांगली जिल्ह्यातील नागरिकांना नम्रपणे आवाहन करतो की आपण कोणत्याही चुकीच्या भूलथापांना बळी पडू नका. आपले स्वतःचे डिटेल्स, आपले ओळखपत्र कोणालाही शेअर करू नका. आपले जर कोणी अशी खाती तयार करत असेल, बँक खाती, आणि त्या बदल्यामध्ये आपल्याला जर काही रक्कम देऊ करत असेल, वन टाईम असेल किंवा ठराविक कालावधीनंतर भाड्याच्या रूपानं त्या स्वरूपात देत असेल, तर अशा रकमा स्वीकारू नका. कारण की अशा प्रकारे उघडण्यात आलेल्या बँक खात्यांचा वापर हा गुन्हेगारीसाठी होतो, वेगवेगळे गुन्हे घडवून आणण्यासाठी होतो, रकमा वळवण्यासाठी होतो आणि त्याच्यामध्येही नाहक आपल्याला त्या ठिकाणी कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल.
एवढी रक्कम
रक्कम आणखीन आम्ही पूर्ण त्या त्या बँकेकडे आम्ही पत्रव्यवहार करतोय, त्यांच्याकडून आम्ही सविस्तर एकूण किती रक्कम आहे, मी म्हटलं ना आपल्याला, जसा आज जसं गुन्हा दाखल करू त्यानंतर जसं तपास पुढे जाईल आपल्याला निश्चित त्याच्यामध्ये काय रकमा आहेत, कारण की याच्यात व्याप्ती किती आहे हे आत्ताच सांगता येणार नाही, परंतु याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी असे बँक खाते उघडण्यासाठी स्वतःची कागदपत्र दिलेली आहेत.